सुरक्षा मंत्र पुस्तकाद्वारे जनजागृती, जालना पोलिसांचा पुढाकार. जालना जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सुरक्षा मंत्र पुस्तक मोफत देण्यात येणार. दिवसेंदिवस वाढत चाललेली गुन्हेगारी आणि महिलांवरील अत्याचाराला आळा घालण्यासाठी जालना पोलिसांनी सुरक्षा मंत्र आधुनिक जगात एक पाऊल पुढे हे पुस्तक प्रकाशित केलंय. या सुरक्षा मंत्र पुस्तकात बाल संरक्षणावर मूलभूत मार्गदर्शन, सायबर सुरक्षाविषयी आणि पॉक्सो कायदा, बाल लैंगिक शोषण विरोधात कठोर पाऊल अशा प्रमुख मुद्द्यांवर या पुस्तकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची आणि नागरिकांची जनजागृती करण्यात येत आहे. सुरक्षा मंत्र आधुनिक जगातील पाऊल पुढे या पुस्तकाची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी जालना जिल्हा अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी. पाहुयात सविस्तर माहिती.
नमस्कार, मी रवी शिकारे स्वागत करतो आपलं Jalna Nayak Digital मध्ये. अ, महिलांच्या ज्या अत्याचाराच्या घटना आहे त्या संदर्भात त्यांचं जनजागृती करण्यासाठी अ, जालना पोलिसांनी एक सुरक्षा मंत्र नावाचं अ, पुस्तक तयार केलेलं आहे. यावर बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत जालना जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी सर आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे Jalna Nayak Digital मध्ये. नेमकं काय सांगाल सर, आपण सुरक्षा मंत्र आधुनिक जगात एक पाऊल पुढे हे पुस्तक अ, तयार केलेलं आहे, नेमकं काय सांगाल?
अ, हा पुस्तक आपण आमचा जे कम्युनिटी पोलिसिंगचा भाग आहे त्यामध्ये तयार केलेला आहे. या पुस्तकमध्ये अ, लहान मुलां मुलींचे आणि महिलाबद्दल जे छेडछाडचे प्रकार असो किंवा जे good touch bad touch type जे विषय आहे किंवा इंटरनेट स्पेस जे वापर करते आजकाल सगळे लोक, त्यामध्ये जे सेफ्टी प्रिकॉशन्स गरजेचे आहे ते बद्दल बरेच गायडन्स आहे.
बरोबर. बर
त्याचबरोबर एक्झाम चा जे विषय आहे, एक्झाममध्ये जे ताण होते त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी पण एक चॅप्टर आपण ठेवलेला आहे. तर असे बरेच गायडन्स या पुस्तकमध्ये आहे जे आपण प्रयत्न करत आहोत की स्कूल स्टुडंट्सपर्यंत पोहोचले पाहिजे.
बर नेमकं सर, यामध्ये कोणकोणते प्रमुख मुद्दे मांडण्यात आलेले आहेत?
प्रमुख मुद्दे जर आपण कन्सिडर केला तर एक गुड टच बॅड टच आहे, पॉक्सो कायदा आणि त्यामध्ये त्यांचे जे अधिकार आहे त्याबद्दल आहे. त्यानंतर ताण ताण व्यवस्थापनचा विषय घेतलेला आहे आपण. त्याचबरोबर जे इंटरनेटवर बरेच फसवणूक होत आहे तो जर तुमचे करून तुमचे म्हणजे बरोबर झाला तर तुम्ही काय कसा रिस्पॉन्स केले पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर इंटरनेटमध्ये प्रायव्हसी कसा ठेवू शकतो आपण आणि ट्रॅफिकचे पण काही मुद्दे आहेत. तर असे बरेच मुद्दे आपण यामध्ये घेतलेले आहेत.
सायबर सुरक्षा राखण्यासाठी यामध्ये काय नेमकं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे?
सायबर सुरक्षामध्ये आपण त्यांना इंस्टाग्राम, फेसबुक हे सगळे जे प्लॅटफॉर्म्स आहे त्यामध्ये तुमची फोटोची प्रायव्हसी कसा तुम्ही ठेवू शकते, काय अशी माहिती आहे जे तुम्हाला नाही शेअर केले पाहिजे त्याबद्दल आपण सांगितले आहे. नंतर बरेचसे जे फ्रॉडचे प्रकार आहे ते पण आपण याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे, ज्याकडून लोक वाचून ते सगळे फ्रॉड पासून ते सावधानी ठेवू शकतात.
अ, सर, पुस्तकाच्या शेवटी काही क्यू आर कोड आणि त्याचे स्कॅनर पण दिलेले आहे, नेमकं याचा उद्देश काय आहे?
एक बुकची काही लिमिटेशन असू शकते, बरेच टॉपिक्समध्ये लोकांना इंटरेस्ट येऊन ते असा म्हणजे पुढे काय माहिती त्यांना पाहिजे, अधिक माहिती, त्यासाठी आपण सगळे टॉपिकबद्दल क्यू आर कोड्स दिलेले आहेत. त्यामध्ये यूट्यूबचे बरेच व्हिडिओज आपण ते क्यू आर कोडचे पाठीमागे अटॅच केलेले आहे लिंक्स. जर त्याला स्कॅन करून कोणी ओपन केला तर त्यांना हे सगळे मुद्देवर अधिक माहिती घेण्यासाठी चांगले आर्टिकल्स, चांगले यूट्यूब व्हिडिओज हे सगळे उपलब्ध आहे.
सर, जालना जिल्ह्यातले जे विद्यार्थी आणि नागरिक आहेत त्यांना काय आव्हान असणार आहे आपलं?
आव्हान असं आहे की बरेच असे क्राईम्स आहे, जर आपल्याकडे अवेअरनेस असेल तर तो आपण टाळू शकतो. तर त्यामध्ये इंटरेस्ट घेतले पाहिजे. अवेअरनेस एक फार मोठा हतियार आहे आपल्याकडे. आणि त्याचबरोबर बरेच असे टॅबू टॉपिक, जे असे टॉपिक्स आहे ज्याबद्दल जनरली आपण आपल्या समाजामध्ये चर्चा ना ना करता ना नाही करतो, त्या पण ते चर्चा नाही केला तरी मुला मुली बळी पडते. तर तसे गोष्टीवर चर्चा झाले पाहिजे आणि चांगले जे अवेअरनेस मटेरियल्स आहेत ते लोकांकडे पोहोचले पाहिजे आणि एक चांगला डिस्कशन आणि असा क्राईमला कसं आपण थांबू शकतो याबद्दल एक चांगला एक जनमत तयार झाले पाहिजे.
अ, आपल्यासोबत होते जालना जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी. यांनी आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे की सुरक्षा अ, मंत्र हे जे पुस्तक आहे यामध्ये पोक्सो असो किंवा सायबर गुन्हेगारी ज्या घडतात त्यामध्ये नेमकं कशा प्रकारे त्या गुन्ह्यांना अ, सामोरे जाण्यापेक्षा कसं टाळावं याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. जालना नायकसाठी रवी शिकारे, जालना.